Live Nation News, आपले हक्काचे व्यासपीठ.
मोफत सूर्यचूल योजना महिलांसाठी एक वरदान. महिलांनो, महागाईच्या या काळात तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने मोफत सूर्यचूल योजना सुरू केली आहे, ज्यामुळे तुम्हाला गॅस सिलिंडरच्या खर्चातून मुक्ती मिळू शकते. Indian oil corporation I O C एलद्वारे ही योजना राबवली जाईल आणि गरीब कुटुंबांसाठी ती खूपच फायदेशीर ठरणार आहे. सूर्यचूल म्हणजे काय? सूर्यचूल ही सूर्यप्रकाशावर चालणारी आधुनिक चूल आहे. बाजारात तिची किंमत वीस हजार ते पंचवीस हजार रुपये असते, पण या योजनेअंतर्गत ती तुम्हाला मोफत मिळेल. या योजनेचे फायदे काय आहेत? गॅस सिलिंडरवरील खर्च कमी होईल, पर्यावरणाची काळजी घेतली जाईल, महिलांचं सक्षमीकरण होईल. कोण आहेत या योजनेसाठी पात्र? दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील महिला, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पूर्णांक पाच दशांश लाख रुपयांपेक्षा कमी, एका कुटुंबातून फक्त एक महिला लाभार्थी, ग्रामीण आणि आर्थिकदृष्ट्या मागास महिलांना प्राधान्य. अर्ज करण्यासाठी काय काय कागदपत्रे लागतील? आधार card, pan card, उभी mobile number, passport size photo, bank खाते, उत्पन्न दाखला. सूर्यचुलीचे प्रकार: एक, single burner solar cooktop. Two, double burner solar cooktop. तीन, double burner hybrid cooktop. अर्ज कसा करायचा? तुम्ही I O C L dot कॉमची link या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करू शकता. अर्ज भरताना सर्व माहिती अचूक द्या. या योजनेचा उद्देश काय आहे? गरीब कुटुंबांना आर्थिक मदत करणे, पर्यावरणाचे संरक्षण करणे, महिलांना सक्षम बनवणे, स्वच्छ ऊर्जेचा वापर वाढवणे. महिलांनो, ही योजना तुमच्यासाठी खूपच फायदेशीर आहे. त्यामुळे जर तुम्ही पात्र असाल तर लवकर अर्ज करा आणि या संधीचा लाभ घ्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.